अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण श्री सिद्धेश्वर पातळेश्वर नगर पळसखेड येथे श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. ग्राम कल्याण हेतू परमपूज्य दीदी मा साध्वी श्री अर्पिता मानस भारती यांच्या मधुर वाणीतून सतरा नोव्हेंबर शुक्रवारपासून भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे व भव्य दिव्य पंचकुंडी लक्ष्मीनारायण यज्ञ सोबतच विशाल संत संमेलन दर्शनाचा धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच विराट संत संमेलन यामध्ये देशातील अनेक संत यांनी श्री सिद्धेश्वर पातळेश्वर नगर ग्राम पळसखेड येथे हजारो भक्तांच्या उपस्थितीत हजेरी लावली. यावेळी पळसखेड ग्रामस्थ यांनी देशभरातील येणाऱ्या संतांचे थाटात स्वागत केले. यावेळी पळसखेड या गावातील एकता दाखवून संत मेळावा संपन्न झाला.
पळसखेड नगरीमध्ये दिनांक सतरा तारखेपासून ज्ञानयज्ञ भागवताचं आयोजन करण्यात आलं होतं. गावातीलच असलेल्या परमपूज्य दिदीमा साध्वी अर्पिताजी यांच्या पाव यांच्या प्रेरणेतून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली होती. त्यानिमित्तानं आज पळसखेड येथे भारतभरातून मोठमोठे संत आले. त्यांनी धर्माविषयी मोठ्या प्रमाणावर जागरूकता निर्माण केली, तसेच आपल्या धर्माचे महत्त्व पटवून सांगितले. मोठ्या प्रमाणे भाविक लोकसुद्धा जमा झाले होते. हं? तसेच या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी अमरावती जिल्ह्यातील खूप प्रमाणात लोक लोकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandura railway.